आपली शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव ध, तालुका. आज या ठिकाणी आपण एक तुमच्या सर्वांच्या आवडीचं गीत घेऊया. मुलांना सर्वात जर जास्त काय आवडत असेल, खेळ, गाणी, गोष्टी. खेळ आवडते की नाही तुम्हाला?
आवडते.
आवडते?
आवडते.
खरंच आवडते? हा, तर आपण या ठिकाणी आज काय एक खेळाचं गीत घेऊया. घेऊया का?
घेऊया.
पक्का?
पक्का.
घेऊया?
घेऊया.
म्हणा. खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला.
खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला.
खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला.
खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला.
ला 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 ला. खांदी कुऱ्हाड घेऊ चला,
खांदी कुऱ्हाड घेऊ चला,
रानामध्ये जाऊ चला,
रानामध्ये जाऊ चला,
खटखट लाकडे तोडू चला,
खटखट लाकडे तोडू चला,
आवळून मोळी बांधू चला,
आवळून मोळी बांधू चला,
पोटाला पैसा मिळू चला,
पोटाला पैसा मिळू चला.
खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला.
खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला.
ला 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 ला. धोबी दादा बनू चला,
धोबी दादा बनू चला,
कपडे बांधून घेऊ चला,
कपडे बांधून घेऊ चला,
झप झप नदीवर जाऊ चला,
झप झप नदीवर जाऊ चला,
धप धप कपडे धुवू चला,
धप धप कपडे धुवू चला,
झटकून कपडा सुकवायला,
झटकून कपडा सुकवायला,
गवतावरती पसरू चला,
गवतावरती पसरू चला.
खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला.
खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला.
ला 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 ला. आईच्या कामाला मदत करू,
आईच्या कामाला मदत करू,
ताक घुसळून लोणी काढू,
ताक घुसळून लोणी काढू,
तांदूळ सडण्या लागू चला,
तांदूळ सडण्या लागू चला,
तांदूळ सडण्या लागू चला,
तांदूळ सडण्या लागू चला.
बाळ लागला रडायला,
बाळ लागला रडायला,
मांडीवर झोपू बाळाला,
मांडीवर
खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला.
खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला.
खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला.
खेळाचा तास बाई आला आला, गंमत भारी वाटे मला.
ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. धन्यवाद.